लहानपणापासून आपल्यावरती जे संस्कार झालेले असतात ते मनावरती बांधलेले असतात आणि त्याप्रमाणेच आपण पुढच्या आयुष्यात सुद्धा वागत असतो. लहानपणापासून जे आपण करतो ते संस्कार मनावर असतात, त्यामुळे लग्न झाल्यानंतर सुद्धा तेच संस्कारात आपण जीवन जगत असतो. आपल्या कुटुंबासाठी झटणं, आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्तीला कसा आनंद देता येईल हे बघणं आणि आपल्या कुटुंबात प्रत्येकजण कसा आनंदी राहील, खुश राहील हे पाहणं, हे सगळं आपल्याला पहिल्यापासून आपण आपल्या घरात बघत आलेलो असतो की आपली आई काय करते ते बघत बघत आपण शिकलेलो असतो आणि त्याप्रमाणे आपण मोठे होतो. पण काय होतं, पुढे मोठं झाल्यानंतर आपल्याला आपण सगळ्यांसाठी करत असतो, मग एक विशिष्ट वय असं येतं की त्या वयामध्ये मात्र मग आपल्याला असं वाटायला लागतं की अरे आता आपलं कोणीच नाही आहे. आणि मग त्यावेळेला असं वाटतं की अरे इतक्या सगळ्यांसाठी आपण सगळं केलं, पण मग आता आपल्यासाठी कोण करणार, हा प्रश्न उभा राहतो. खरं सांगायचं म्हणजे आपण इतके व्यस्त होऊन गेलेलो असतो, इतके मग्न होऊन गेलेलो असतो आपल्या कुटुंबासाठी सर्व काही करण्यामध्ये की आपल्याला भान राहत नाही, आपल्या स्वतःकडे आपलं लक्षसुद्धा नसतं. आपण काय करायला पाहिजे आपल्यासाठी हे सुद्धा आपण बघत नाही. आपलंसुद्धा जीवन आहे किंवा आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला एक आनंद आपल्याला पाहता आला पाहिजे, आपणही तो शोधला पाहिजे किंवा आपण सगळ्यांसाठी काही करायला पाहिजे हे आपल्या लक्षातच येत नाही. किंवा आपल्या मैत्रिणी आहेत, आपल्या मैत्रिणींबरोबर आपण जगलं पाहिजे हे आपल्या लक्षातच येत नाही. आपण फक्त कुटुंब एक कुटुंब, नवरा एक नवरा, मुलं एकी मुलं आणि सासू सासरे असतील तर त्यांच्यासाठी, ह्यासाठी सतत आपण धावत पळत असतो आणि सतत करत राहतो. मुलांच्या आवडीनिवडी बघतो, नवऱ्याच्या आवडीनिवडी बघतो, पण त्यावेळेला आपल्या मनात हा विचार मनाला शिवत सुद्धा नाही की आपल्यासाठी नवरा काही करत नाही असं मनात सुद्धा येत नाही. पण तेव्हा आपण सगळं करत असतो सगळ्यांसाठी, पण हा विचार मनात कधीच येत नाही की अरे आपल्यासाठी नवरा मात्र काही विचार करत नाही. कारण त्यावेळेला ते वयच इतकं वेगळं असतं, वेडं असतं, फक्त एक झपाटलेलो असतो आपण आपल्या कुटुंबासाठी, त्यांच्या कुटुंबातल्या सर्व मेंबर्ससाठी, त्या मुलांचं सगळं चांगलं व्हावं, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावं, नवऱ्याचा जो जॉब आहे किंवा नोकरी आहे त्याच्यात त्यांनी स्वतःला वाहून घ्यावं, तो आपल्या घरासाठी सगळं कमावतो आहे, करतो आहे, ही भावना आपल्या मनामध्ये कुठंतरी कशी इतकी रुजलेली असते की त्यामुळे आपण अजिबात म्हणजे आपल्या स्वतःकडे लक्ष द्यायला तयारच नसतो. होतं काय परिणामी की आपण सगळं आपलं उभं आयुष्य ह्यामध्येच घालवतो आणि एक स्टेज अशी येते ती म्हणजे 50शी नंतर, म्हणजे जेव्हा आपण 60पर्यंत येऊन पोचतो तेव्हा असं वाटतं की अरे आपण मागं वळून पाहिलं की लक्षात येतं की अरे आपण काहीच केलेलं नाही आहे. आपल्या आयुष्यात आपल्याला बरंच काही करायचं होतं, बरंच काही करायचं आहे, पण आपण काहीच केलेलं नाही आहे. हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा वेळ निघून गेलेली असते असं आपल्याला वाटतं, पण अजिबात नाही असं. वेळ कधीच निघून जात नसते, वेळ ही आपल्या हातात असते, फक्त तिचा आपण कसा वापर करायचा आणि तिला कसं उपयोगात आणायचं हे मात्र आपण ठरवायला पाहिजे. काय होतं की 60ला आलो की मग हळूहळू नाही म्हणलं तरी थोडंसं आपण वृद्धत्वाकडे झुकायला लागलेलो असतो. मग थोडीशी निराशेचे आपले बोल सुरू होतात की आता काय करायचं आहे, आता कोणासाठी नटायचं आहे, आता कोणासाठी करायचं आहे, आता सगळं झालं, आता मुलांसाठीच आपण मुलांनी सगळं करावं, हे करावं. म्हणजे आपल्याला सतत असं वाटत राहतं की आपल्यासाठी आता काय करायचं. म्हणजे तेव्हा आपण करत नव्हतो कारण आपल्या कुटुंबावरती पूर्ण आपली जबाबदारी होती म्हणून कुटुंबासाठी धडपडत होतो, प्रयत्न करत होतो. आता आपण असं म्हणतो की आता काय करायचं, आता तर वय झालं. खरं सांगायचं म्हणजे वय झालं हे कधीच आकडा म्हणून बघायचं नसतं. आपलं वय हा एक नुसता आकडा असतो, पण आपलं मन हे जर तरुण असेल तर आपण छान आनंदात, सुखात, मस्त मजेत, मस्तमौला बनून जगू शकतो. पण तसं जगता मात्र आलं पाहिजे. हे काही जणांना खूप छान जमतं, परंतु ते सगळ्यांना जमायला पाहिजे. जसं की आता बघा, आपण छान नटावं, आपल्याला जे आवडतं ते सगळं आता उलट हे वय असं आहे की आपल्याला जे सगळं आवडतं ते आता आपण करायला पाहिजे, कारण आपण आत्तापर्यंत सगळं घरासाठी केलेलं असतं आणि म्हणून आता हे जे वय आहे ह्या वयामध्ये आपण फक्त आपल्यासाठी जगायचं आहे. आता मुलं काय करतात किंवा त्याची बायको काय करते किंवा त्यांना काय हवं आहे ह्याकडे आपण लक्ष द्यायचं नाही. आता आपण काय करायचं आहे, त्यांना त्यांचं जगू द्यात. त्यांच्या कुठल्याही गोष्टींमध्ये, निर्णयांमध्ये आपण इंटरफिअर अजिबात करायचं नाही, बिलकुलही त्या भानगडीत पडायचं नाही. इनफॅक्ट त्यांना जे करायचं आहे ते त्यांना करू द्यायचं. त्यांनी विचारलं तर आपण उत्तर द्यायचं, नाही विचारलं तर फारच उत्तम, परंतु त्यांना जे त्यांच्या आवडीचं करायचं आहे ते त्यांनी करावं. आपल्याला देवाचं आवडतं, आपण देवाचं केलं. त्यांना नाही आवडत, त्यांना नका, नाही आवडत तर त्यांनी नाही करावं. त्यासाठी त्यांच्यावर कुठली जबरदस्ती आपण करायची नाही. त्यांना जसं हवं तसं जगावं. आपल्याला आजकालच्या मुली ज्या आहेत किंवा सुना आहेत, हे जे कपडे परिधान करतात ते कपडे आपण परिधान केलेले नव्हते, ते आपल्याला आज आपल्याला आवडत नाहीत. पण आता काळ बदलला आहे. जेव्हा आपण ड्रेसेस घालत होतो तेव्हा आपल्या सासूबाई नऊवारी साड्या नेसत होत्या किंवा गोल साड्या नेसत होत्या. मग आपण आपल्याला हवं तसं ड्रेस घालत होतोच ना. मग मुलांना का अडवायचं, सुनांना का अडवायचं? आपल्याला हवं तेव्हा आपण आपल्या नवऱ्याबरोबर पिक्चरला बघायला जातच होतो ना. मग आपण आता आपल्या मुलांना का अडवायचं? उलट नातवंडांना आपण सांभाळावं आणि त्यांना म्हणावं जा तुम्ही दोघं जण करा एन्जॉय, काही हरकत नाही. उलट पक्षी जसं आता आपण काळ बदलतो त्याप्रमाणे जर आपण बदललो तर आपलं जीवन सगळ्यात सुखी होणार आहे आणि होतं. त्यामुळे आपल्याला जे हवं आहे तेही आपण करावं आणि जे त्यांना करायचं आहे ते त्यांनाही करू द्यायचं. परंतु आपण स्वतःला आपल्या नातवंडांमध्ये किंवा मुलासुनांमध्ये गुंतवून नाही घ्यायचं अजिबात. जरी तुम्ही एकत्र राहत असाल, एकत्र कुटुंबात राहत असाल तरी गुंतवून घ्यायचं नाही आणि वेगळं राहत असाल तर प्रश्नच येत नाही.
परंतु जर एकत्र राहत असाल तर तुम्हाला जर तुमची किटी पार्टी असेल तर तुम्ही जायचं. तुमच्या मैत्रिणींचा काही असा ग्रुप असेल, तुम्हाला तुमच्या सगळ्यांचं कुठं हुरडा पार्टीला जायचं ठरलं असेल तर मस्त हुरडा पार्टी करायला जायचं. जर तुमचं कुठे सिनेमा पाहायला जायचं ठरलं असेल तर तिथे जायचं, नाटक पाहायला ठरलं तर तिथे जायचं. किंवा तुम्हाला एकमेकांच्या घरी जाऊन बसावंसं वाटत असेल, गप्पा मारत वाटत तेही करायचं. शॉपिंगला जावंसं वाटतंय तेही करायचं. तुम्हाला जे हवं ते तुम्ही आता अगदी मस्तमौला बनून करायचं. कुणाच्याही बंधनात आता अटकायचं नाही. मग नवऱ्याने हे खाल्लं असेल का, मग नवऱ्याला हे हवंय का, सोडून द्या. नवरा आता खातो त्याच्या त्याच्या मर्जीप्रमाणे. तुम्ही त्याच्यासाठी उपाशी राहता तसे तो तुमच्यासाठी उपाशी राहत नाही. मग मुलांनी हे खाल्लं असेल का, मग नातवंडांनी हे खाल्लं असेल का, खातील ते त्यांचे त्यांचे, त्यांच्या आया आहेत करणारा. आणि आपण जर स्वतःला त्यांच्यामध्ये असं गुंतवून टाकलं तर त्याच्यातनं आपण कधीच बाहेर पडू शकणार नाही. आणि त्यामुळेच आपण या सगळ्या गोष्टीतनं आता बाहेर पडायचं. आपलं स्वतःचं जे आता लाईफ आहे ते जगायला शिकायचं. आपलं स्वतःचं आयुष्य आहे ते जगायला आपण शिकायचं आणि त्या आयुष्यातनं आपला आनंद आपण शोधायचा. तुमचे जे आवडीचे छंद असतात, जे पूर्वी कधीच तुम्ही पूर्ण करू शकला नाहीये, ते छंद तुम्ही आता पूर्ण करा. तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही मनापासून करा. काही गोष्टी खूपदा असं होतं की आपल्याला करायची इच्छा असते, परंतु आपण असा विचार करतो की जाऊ दे आता काय करायचं, नको आता, असंही वाटतं. पण असं करू नका. उलट आता हेच वय असं आहे की तुमच्या आवडीनिवडी तुम्ही जपल्या पाहिजेत. तुम्हाला आवडतं मस्तपैकी तुम्ही जे हवे तसे ड्रेस घाला, फक्त ते आपल्याला शोभतील ना हा मात्र आपण विचार करायचा आहे. आपल्या वयानुसार आपण आपले ड्रेस घालायचे. माझ्या खूप साऱ्या अशा मैत्रिणी आहेत मुंबईला, त्या मस्तपैकी छान 3/4 घालतात, फिरतात, पण ती मुंबई आहे, तिथे सर्व काही चालतं. आपण ज्या गावात राहतो, ज्या शहरात राहतो तिथे काय चालतं किंवा आपण काय चालतं म्हणण्यापेक्षा आपल्याला काय आवडतं ते आपण करायचं. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही 3/4 घाला, मस्त फिरा. तुम्हाला कानातलं गळ्यातलं घालून फिरण्याचा शौक असेल तुम्ही तसं करा. तुम्हाला जे हवं ते तुम्ही करू शकता. पण ह्या सगळ्या बंधनातनं आता स्वतःला मुक्त करा, कारण की आपण ह्या बंधनातनं मुक्त केल्यानंतर आपला जो खरा आनंद असतो तो आपल्या चेहऱ्यावर दिसतो. आता चिंता, काळजी हे सगळं सोडून द्यायचं, ते सगळं मागं पडलंय असा विचार करायचा. आता ते दिवस गेले. आता सगळ्यांचे संसार मुलांचे सुरू झालेले आहेत, ते त्यांचा त्यांचा संसार करतील, समजदार आहेत. कसा संसार करायचा आणि कशा पद्धतीने करायचा हे सुद्धा त्यांना आता माहीत झालेलं असतं. त्यामुळे आता ते सगळे त्यांच्या त्यांच्या पद्धतीने जगत असतात आणि म्हणून आपणही आपल्या पद्धतीने आनंदात जगायचं. अर्थातच जर तुम्हाला तुमच्या नवऱ्याबरोबर कुठे फिरायची हौस असेल तर तुम्ही त्यांच्यासोबतही फिरू शकता. तुम्हाला जे हवं ते तुम्ही करा, पण मस्तमौला बनून जगा आणि मस्तमौला बनूनच आयुष्य संपूर्ण तुमचं सार्थकी लावा. सगळ्या आवडीनिवडी, सगळे छंद, सगळं तुम्हाला जे हवं ते आता करा. जे तुम्ही पूर्वी काहीच करू शकला नाही ते आता करा आणि मस्त एन्जॉय करा लाईफ. आणि असंच लाईफ एन्जॉय करत असताना तुम्हाला कधीही एकटेपणा जाणवणार नाही, एकटेपणा भासणार सुद्धा नाही आणि आपण एकटे आहोत असंही वाटणार नाही. मुळात एकटेपणा हा प्रश्न इथे आता सध्या उद्भवतच नाही. जर तुम्ही एकटे असाल तरी पण जर तुम्ही असं लाईफ जगलात तरीसुद्धा तुम्हाला आनंद मिळेल आणि तुमच्या घरात सगळी फॅमिली असेल तरीसुद्धा खूपदा असं होतं की फॅमिली असूनसुद्धा आपण एकटे आहोत असं आपल्याला वाटत असतं, परंतु फॅमिली असूनसुद्धा त्यांच्यासोबतही एन्जॉय करायचं. त्यांच्या काही ठराविक दिवस, त्यांची काही ठराविक वेळ असते, ती आपण पाळायची आणि आपल्याला फॅमिली सोडूनही आपल्या मैत्रिणींच्या सोबतसुद्धा एन्जॉय करता आलं पाहिजे. आणि म्हणून मस्त आयुष्य आहे, छान आयुष्य आहे, जगा. आत्तापर्यंत जे नाही जगलात ते जगून घ्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि शेअरही करा. तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर जरूर कळवा. मी तुमच्या कमेंटची अगदी वाट बघत असते आणि मला खूप आवडतात तुमच्या कमेंट्स बघायला. आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच शेजारच्या बेल आयकॉनवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद. मी ॲडव्होकेट Sushama तुमच्या सगळ्यांची खूप आभारी आहे की तुम्ही माझे व्हिडिओ नेहमी बघता आणि मला तुमचा प्रतिसादसुद्धा मिळतो.